माता वासवी यांच्या जयंतीनिमित्ताने भव्य शोभायात्रा संपन्न. आर्य वैश्य कुलस्वामिनी माता वासवी यांच्या जयंतीनिमित्ताने नांदेड शहरात भव्य शोभायात्रा मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक शिवाजीनगर हनुमान मंदिरापासून श्री हनुमान मंदिर मंगल कार्यालय अशोकनगरपर्यंत काढण्यात आली. यावेळी या रॅलीत शेकडो समाज बांधवांची उपस्थिती होती.
स्वामिनी कन्यका माता परमेश्वरी जन्मोत्सव आज अठरा पाच दोन हजार चोवीस रोजी आपण नांदेडवासी आर्यवैश्य पूर्ण समाज मा मनवत आहोत. तसंच फक्त नांदेडमध्ये म्हणून नाही, पूर्ण देशात परदेशात आज जन्मोत्सव म साजरा केला जातो. यानिमित्त पूर्ण आर्यवैश्य समाजाकडून वासवी क्लब मिडटाऊनकडून शिवाजीनगर ते अशोकनगर आपण रॅली नियोजन करून नियोजन पद्धतीनं काढतो आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा मातेचा मातेला र एका रथामध्ये त्यांना सुशोभी करून करून मातेच्या रथाचे आपण सा सोबत घेऊन निघालेलो आहोत.
Loknayak news.